ईव्हीएम हटाव देश बचाव म्हणण्यापेक्षा मोदी हटाव आणि देश बचाव ही दे म्हणलं तर काही वावग ठरणार नाही रिपब्लिक पक्षाच्या वतीने कडेगाव तहसील समोर ईव्हीएम हटाव आंदोलन रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया ए चे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार व सांगली जिल्हा अध्यक्ष महादेव होवाळ यांच्या सूचनेनुसार कडेगाव तहसील कार्यालयासमोर ईव्हीएम हटाव ईव्हीएम जलाव आंदोलन करण्यात आले या ईव्हीएम मशीनमध्ये गडबड हॅक करता येऊ शकते हे लोकांच्या लक्षात आले आहे देशातील अनेक एक्सपर्ट तज्ञ वैज्ञानिक यांनी त्याचबरोबर माननीय सुप्रीम कोर्ट वकील न्यायाधीश यांनीही ईव्हीएम विरोधासाठी सहभाग नोंदवला आहे देशभरातील अमेरिका चीन जपान इंग्लंड फ्रान्स यासारख्या इतर प्रगत देशांनी इलेक्ट्रॉनिक ईव्हीएम मशीनचा मतदानासाठी वापर बंद केला आहे त्याचप्रमाणे आपल्या देशात ईव्हीएमचा वापर बंद केला पाहिजे यासाठी कडेगाव तहसील कार्यालयासमोर ईव्हीएम मशीन प्रतिकात्मक पोस्टरचे दहन आंदोलन करण्यात आले या आंदोलनासाठी जिल्हाध्यक्ष महादेव होवाळे यांची प्रमुख उपस्थिती होती त्याचबरोबर संदीप लोंडे खानापूर तालुका अध्यक्ष प्रवीण काळे कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी अध्यक्ष शेतकरी संघटना कडेगाव तालुका विजय माळी युवक जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना सिद्धार्थ माने सांगली जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत मंडले कडेगाव तालुका संघटक गणेश गायकवाड शेतकरी संघटना दीपक भंडारे शाखा अध्यक्ष विठ्ठल कांबळे अभिजित कांबळे दीपक गोरपळे सागर आयवळे राजेंद्र आयवळे स्वप्नील जाधव समाधान कांबळे ऋतिक कांबळे अजित कांबळे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या आंदोलनाचे आयोजन कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे यांनी केले होते आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून जे, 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 जे देश देश या आंदोलन हे आंदोलन सुरू आहे व हे याच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रावर हे आंदोलन सुरू आहे त्याच पद्धतीनं आज कडेगाव तहसील करण्यासमोर हे जे आंदोलन आहे ते सुरू आहे या आंदोलनास शेतकरी संघटनेच्या वतीनं मी युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी या आंदोलनात जाहीर पाठिंबा देतो खरं तर ही ज्या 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 देशांनी ज्या प्रगत देशांनी ज जी ई व्ही एम मशीन जे ई एमवरती जे काय मतदान करायचं आहे ते बॅन केलेलं आहे आणि या देशाने हा अशा भ्रष्टाचार व या अशा निकृष्ट दर्जाच्या जे की अशा भारतासारख्या लोकशाही असणाऱ्या संविधान या ठिकाणी चालत असणाऱ्या देशात हे आज ई व्ही एम मशीनवर जे काय मतदान होत आहे ते चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि मतदान केलं जात येताना आणि मतदान जाता येताना ही सगळी भ्रष्टाचार प्रक्रिया या भाजप सरकारने राबवलेली आहे तसंच आता मला या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून असं म्हणायचं आहे की ईएम हटाव हो देश बचाओ हो म्हणण्यापेक्षा मोदी हटाव हो आणि देश बचाओ ही हो म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही ना या ठिकाणी मला या संघटनेच्या हो या आंदोलनाच्या माध्यमातून मला म्हणायचं आहे दुसरी गोष्ट आज आपण बघत आहे ज्या ज्या ठिकाणी आंदोलन ज्या ज्या ठिकाणी मतदान झालेलं आहे एखादा उमेदवार उभा राहिलेला आहे तो खासदार केला असेल आमदार केला असेल आणि कोणत्या इलेक्शनसाठी असेल तर किमान त्याच्या घरातील त्याला मतदान झालेलं नाही असे कितीतरी उदाहरणं समोर आलेली आहेत याचा अर्थ ईव्हीएम मशीनमध्ये बसणार नाही का दुसरी गोष्ट आपल्या सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्टाच्या बाहेर त्यातून वकिलांनी आंदोलन केले होते या ठिकाणी प्रसारमाध्यमाच्या स्वरूपात आपण पाहिलेले आहेत आणि हे एवढे तज्ञ वकिलांनी आंदोलन केलं त्यांना कशा प्रकारे पोलीस यंत्रणा लावून त्यांना पोलीस कोशणीमध्ये आणलंय हे आपण या ठिकाणी प्रसारमाध्यमातून बघितलं असेल तेव्हा आपण बघा अशा प्रकारची ही लोकशाही धुळीज मिळवण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे आणि त्यासाठी सगळ्यात मोठा घाला धालणार या लोकशाही जर काय असेल तर ही ईव्ही एम मशीन आहे आज या ठिकाणी आम्ही या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी प्रति ये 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 आगे आगे या ठिकाणी करणार आहोत आणि दुसरा या ठिकाणी मी जाहीर इशारा सरकारला देऊ इच्छितो की आज नुसते आम्ही या ईव्हीएम मशीनच्या प्रती करणार नाही किंवा त्यांच्या विरोधात निदर्शने करून थांबणार नाही वेळ प्रसार पडली तर ही ईव्हीएम मशीन ज्या ज्या ठिकाणी असेल किंवा त्या ठिकाणी प्रचार करणाऱ्या ज्या यंत्रणे या तालुक्यात महाराष्ट्रात फिरत असतील त्या जायश्वर या ठिकाणी कोणतीही संघटना करणार नाही या ठिकाणी सत्याला लक्षात घ्यायचं आहे एवढं बोलतो आणि माझे आंदोलनातले दोन शब्द या ठिकाणी थांबवतो जय भीम जय भारत जय साविध